नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपल्या इकडे बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये नांगर मात्र आपला खाली पडला, कारण वारं कावार खूप होतं. तर तुमच्या इकडे पाऊस झाला की नाही हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. तर आता हा बघा आपला मुरघासाचा खड्डा आहे. गेल्या वर्षी आपण पूर्ण खड्ड्यामध्ये मुरघास केला होता, त्यामुळे पाणी खूप हापसावं लागलं होतं, भरपूर असं पाणी बाहेर काढावं लागलं होतं. अगदी जेसीबी लावून आम्ही पाणी बाहेर काढलं होतं. मग माणूस अनुभवातून शिकतो, म्हणून आम्ही ह्यावेळेस मुरघास करताना खूप नियोजनाने केला होता. म्हणजे जमीन लेवलला खड्डा घेतला होता, जेणेकरून आपलं पावसाचं जे काही पाणी साचलेले ते बाजूला निघेल. तर बघू शकता तुम्ही, जमीन लेवलला खड्डा केल्यामुळे छोटासा आपण पाट वगैरे काढून त्याच्यातून जे काही साचलं होतं पाणी ते ॲटोमॅटिक बाहेर निघायला मदत झाली. म्हणजे बादलीने वगैरे पाणी बाहेर काढावं लागलं नाही आपल्याला यावर्षी. तर बघू शकता तुम्ही खड्डा कसा आहे. साईडला मोठे मोठे असे मातीचे बांध केले होते आपण मोठे, आणि त्या प्रकारे आपण ते पाणी बाहेर काढलं. तर पाठीमागच्या ब्लॉकमध्ये आपण पाहिलं होतं की ह्या रानामध्ये आपण कडवा रोटर वगैरे मारून कडवा टाकलं होतं. तर कसं आले कडवा हे नक्की सांगा बरं का. तर एक पाऊस झाला की कडवा टाकलं होतं मेगासीडचं आणि नंतर एक पाणी दिलं. परत आता आज काल पण भरपूर पाऊस झाला आणि आज पण पावसाचं बऱ्यापैकी चांगलं वातावरण आहे. तर आपल्याला वैरण झाकायची होती, त्यासाठी आपण तळवट वगैरे बाहेर काढला आणि पप्पांना आवाज दिला. पप्पांनी मला तळवट टाकण्यासाठी मदत केली, कारण पावसाचं वातावरण खूप होतं, कधी पण पाऊस येऊ शकला असता, कारण खूप घाई होती आणि खूप घाईमध्ये आपण तळवट वगैरे झाकून घेतला वैरणीवर. त्यानंतर आपल्याला दुसरं काम असं होतं की आपल्याला कोंबड्या सोडायला खूप आज उशीर झाला. त्यानंतर माहीने कोंबड्या सोडल्या. आता कोंबड्यांना पण भरपूर असं खायला झाले, कारण पाऊस खूप चांगला झाला, त्यामुळे आता कोंबड्यांना खाद्य देखील घरचं खूप कमी लागलं आणि हिरवं खायला गवत वगैरे होईल.
आपला ब्लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, फॉलो करा. Bye bye.